नमस्कार मंडळी, तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ट्रॅफिक वगैरे बघून तुम्हाला कळलंच असेल तर आम्ही बाहेर आहे कुठेतरी. तर आम्ही आता घृष्णेश्वर महादेवाच्या मंदिराकडे निघालेलो होतो. वेरूळची लेणी वगैरे बघितली आणि आता तिकडे चाललो होतो. तर गर्दी बघू शकता, एवढी मोठी ट्रॅफिक होती की बस गाडी घेऊन येणं शक्यच नव्हतं. तर हे आहे मंदिर घृष्णेश्वर महादेवाचा. तर आता आम्ही तिकडे चाललेलो होतो दर्शना दर्शनासाठी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर घृष्णेश्वर मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि बारावे ज्योतिर्लिंग आहे आणि औरंगाबादजवळून जवळ म्हणजे सत्तावीस ते सत्तावीस किलोमीटर आहे. तर दर्शन करण्यासाठी आम्हाला जवळपास दीड ते दोन तास लागले होते आणि दोन्हीही मुलं झोपलेले होते. एवढे हात गळून आले होते की बस थांबू शकत नव्हतो, बसू शकत नव्हतो आणि ते उठतही नव्हते दोघं भाऊ. तर खूप हाल झाले त्या दिवशी. तर इथे एक वेगळीच माहिती मिळाली होती आणि म्हणजे ते म्हणजे की जेंट्स लोकांना ना शर्ट काढल्याशिवाय आतमध्ये जाऊ देत नाही. तर हे आहे आतमधलं दर्शन दाखवते थोडंसं झूम करून कॅमेऱ्यामध्ये. तर आतमध्ये काही व्हिडिओ वगैरे अलाउड नव्हता, तर बघू शकता तुम्हीही पण दर्शन घेऊन घेऊ शकता.
सब खेळा. हा हा जाऊ जाऊ थांब. चल बाबाचा हात पकड बेटा. तर दर्शन वगैरे करून आम्ही आलो होतो गाडीमध्ये आणि इथून आम्हाला निघायचं होतं. तर प्रॉब्लेम असा झाला की एवढी मोठी ट्रॅफिक होती की आम्हाला असं हलता पण येत नव्हतं, गाडीला हलवता पण येत नव्हतं जागेवरून. आणि ह्या ज्या ताई दिसत आहेत ना, ह्यांची पण गाडी आमच्या मागेच होती. तर त्या ट्राय करत होत्या कोणाला लोकांना थांबवायचं, पण लोकं काही थांबतच नव्हते. तर फायनली आमची गाडी निघाली आणि आता आम्ही निघालेलो आहे भद्रा मारुतीला. तर तिथं पण तुम्हाला व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करते, तर शेवटपर्यंत बघा. तर आता रात्रीचे आठ वाजले होते. तर भद्रा मारुतीला जाण्याआधी म्हटलं आधी पेटपूजा करून घ्यावं. ती इकडे इकडे ती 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 तिथं वीर हंबा वीर हंबा. तर पोचलेलो आहे भद्रा मारुतीला. तर आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता, तरी पण थोडंसं शूट केलेलं आहे.
मम्मी मला टिक्का लावून दे. मम्मी मला टिक्का लावून दे.
तर आजचा ब्लॉग एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.